मध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख ए सी पी शेखर बागडे, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असा जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान येथे असे दोन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्याप अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे. तपास देखील चालू आहे. दुकानातले कोण कामगार असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात राहणारे कोण त्यांच्या संपर्कात आहेत का, याचा देखील तपास सुरू आहे. यांचे जे साथीदार आरोपी आहेत यांनी पूर्वी दुकानाची रेकी केलेली आहे. सर्व इत्यंभूत माहिती दुकानाच्या संदर्भात त्यांनी कलेक्ट करून त्याच्यानंतर सतरा तारखेला सदरचा गुन्हा त्यांनी केला.
सर, या आरोपी
झाली आहे ती पाच कोटीपेक्षा जास्तची तक्रार आहे, परंतु यातील तक्रारदार मराठे ज्वेलर्सचे जे मालक आहेत त्यांनी सर्व खात्री केली, पडताळणी केली आणि त्याच्यानंतर अद्यापर्यंत आपल्याला अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला आहे असं आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झाले.